नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपली जी सिरीज चालू आहे मंत्रालय अभ्यास किंवा कोणत्या मंत्र्यांकडे कोणतं खातं आहे आणि त्या खात्यातून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टींवरती अन्याय केला जातो किंवा होतोय, तर त्या बाबतीत आपली जी चर्चा चालू आहे किंवा सिरीज चालू आहे, तर त्यातीलच आजचा हा व्हिडिओ किंवा त्यातीलच एक आजचा हा भाग म्हणू शकतो आपण. तर तो भाग आहे परिवहन खात्याबद्दल. म्हणजे परिवहन खात्याकडून कोणत्या गोष्टी दिल्या जातात दिव्यांगांना, कोणत्या गोष्टींवरती अन्याय केला जातो आणि कोणत्या गोष्टी दिल्या पाहिजेत, या सर्व संदर्भात चर्चा आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती करेन की तुम्हाला असा कोणता अनुभव आलेला आहे का, म्हणजे परिवहन खात्याने तुम्हाला कोणत्या गोष्टी दिल्यात किंवा कोणत्या गोष्टी दिल्या नाहीत किंवा कोणत्या गोष्टींवरती अन्याय झालेला आहे किंवा कोणत्या गोष्टी तुम्हाला द्याव्याशा वाटतात परिवहन खात्याकडून आपल्याला मिळाव्या किंवा ST महामंडळाकडून आपल्याला मिळाव्या असे वाटतात तुम्हाला. मध्ये ST महामंडळ फक्त नाही, म्हणजे मग ते चालक असू देत किंवा वाहक असू देत किंवा मग ते डेपो मास्टर असू देत, चेकर असू देत किंवा ST महामंडळामधील आज जे काही कोणतेही कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांच्याकडून कोणत्या गोष्टी दिव्यांगांना मिळाल्या पाहिजेत या संदर्भात कोणतंही तुमचं मत असू दे किंवा कोणतेही तुमचे विचार असू देत, चांगले विचार, वाईट विचार, कोणतेही विचार असू देत तुमचे, तर ते विचार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. कारण जोपर्यंत आपले विचार वाटले जाणार नाहीत किंवा जोपर्यंत आपला विचार जगासमोर येणार नाही तोपर्यंत त्या गोष्टी आपल्यापर्यंत इतरांच्यापर्यंत पोहोचणार नाहीत आणि त्याच्यावरती मार्ग निघणार नाही किंवा तो विषय त्यांच्या डोक्यात येणार नाही. त्यामुळेच मी सांगतोय, प्रत्येक व्हिडिओ खाली सांगतोय की तुम्हाला कमेंट करायला शिकलं पाहिजे, तुमचे विचार तुम्ही मांडले पाहिजेत, मांडता आले पाहिजे. आणि मांडण्यासाठी मी एक प्लॅटफॉर्म तुम्हाला उपलब्ध करून दिला आहे. जो माझा व्हिडिओ असतो त्या व्हिडिओच्या खालचे कमेंट्सचा बॉक्स आपला नेहमी रिकामा असतो. ठराविक एक 8, 10, 12 जण आहेत ते प्रत्येक व्हिडिओ खाली आपले विचार मांडत असतात. तसंच तुम्ही सगळे जे कोणी माझे व्हिडिओ बघताय त्यांनी कमेंटद्वारे तुमचा जर विचार मांडले तर खूप चांगलं होईल. फक्त आपल्याला जे येणाऱ्या अडचणी जरी मांडलो आपण किंवा आपल्याला ज्या काही गोष्टी मिळत आहेत किंवा आपल्याला ज्या काही गोष्टी मिळत आहेत किंवा मिळू शकतोय आपण किंवा मिळवतोय आपण, त्या जरी गोष्टी आपण तिथं मांडलो तरी सुद्धा इतरांना त्याचा फायदा होऊ शकतो किंवा त्याची मदत होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्हाला नक्की विनंती करेन की तुम्ही तुमचे विचार मांडत चला म्हणून. तर खूप झालं, आता आपण चर्चा करणार आहोत परिवहन खात्याबद्दल. परिवहन खात्याचे मंत्री आहेत आता सध्या, परिवहन खात्याचे मंत्री आहेत सध्या प्रतापजी सरनाईकजी. तर यांनी खूप चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे ज्या वेळेला पदभार स्वीकारले त्यांनी महामंडळाचा, ST महामंडळाचा जो काही किंवा परिवहन खात्याचा जो काही पदभार स्वीकारला आहे, तर ते पदभार स्वीकारल्यानंतर खूप चांगले चांगले निर्णय घेत आहेत ते. म्हणजे या येत्या 5 वर्षामध्ये ते आता 25,000 नवीन बसेस किंवा एसट्या या आपल्या महाराष्ट्र सेवेसाठी किंवा जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध करून देणार आहेत. किंवा ज्या ST stand आहेत, जे ST stand आहेत त्या ST स्टँडना नवीन लुक देण्याचा किंवा एक नवीन मॉडेल तयार करण्याचा, किंवा जिथे ST stand नाही आहेत, जिथे ST stand नाही आहेत ज्या गावामध्ये किंवा जिथे खूप अजूनपर्यंत तिथं सुविधा पोहोचलेली नाही आहे STची, तर तिथे STची सुविधा पोहोचवणं असेल, स्टँड नवीन बांधणं असेल, या साऱ्या गोष्टी हे प्रताप सरनाईक जे करत आहेत आता किंवा करणार आहेत म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी.
तर यातून दिव्यांगांना कोणकोणत्या गोष्टी दिल्या जातात आत्ता सध्या, तर त्या बाबतीत आपण आता पहिला चर्चा करूया आणि मग नंतर पुढच्या गोष्टी घेऊया. तर पहिला म्हणजे दिव्यांगांना 75% सूट दिली जाते. 75% सूट दिली जाते प्रवासात. कितीही प्रवास करू दे महाराष्ट्राच्या आत, महाराष्ट्राचे जे काही बाउंड्री आहे त्याच्या आत दिव्यांग कुठेही प्रवास करू दे त्याला 75% सूट दिली जाते. म्हणजे जर 100 रुपये तिकीट असेल तर त्याला 25 रुपये तिकीट आकारलं जातं. परत जर तो 100% दिव्यांग असेल किंवा दिव्यांगत्व त्याचं असेल आणि त्याच्याकडे जर ST महामंडळाचा किंवा ST डेपोचा जर त्याकडे पास असेल, म्हणजे जो आयडेंटिटी असते त्याचं, तर त्या आयडेंटिटी जर त्याच्याकडे असेल तर त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा 50% सूट दिली जाते. या दोन गोष्टी. परत काही बस स्टँडमध्ये किंवा काही डेपोमध्ये दिव्यांगांसाठी बसण्यासाठी किंवा तिथे जाऊन स्टँडमध्ये बसण्यासाठी रॅम्प असतील, रॅम्प आहेत, व्हीलचेअर आहेत, परत काही गोष्टी आहेत तिथं, म्हणजे टॉयलेट्स वगैरे चांगले आहेत. परत जे काही तिथे चालक वाहक असतात तर ते काही काही चालक वाहक हे दिव्यांगांना सहकार्य करतात किंवा त्यांना बसमध्ये चढण्यासाठी किंवा बसमधून उतरण्यासाठी मदत करतात, त्यांना सहकार्य करतात. परत काही बसेसमध्ये दिव्यांगांच्या बाबतीत जे काही रूल्स असतील किंवा जे काही नियम येतात नवीन नवीन, तर ते ड्रायव्हरांच्या मागे जे फ्रेम असते किंवा ड्रायव्हरांच्या मागे जी नोटीस बोर्ड असते तर तिथे लावलेले असते. या सगळ्या गोष्टी आहेत. परत दिव्यांगांना काही ठिकाणी किंवा काही जिल्ह्यांमध्ये दिव्यांगांना या कागदपत्रांच्या अटी नसतात, म्हणजे UDID card ओरिजिनलच पाहिजे किंवा ते जे डेपोचं त्यांचं आयडेंटिटी असतं तर ते ओरिजिनलच पाहिजे किंवा ते आयडेंटिटी पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला सूट दिली जाणार नाही असंही म्हटलं जात नाही. फक्त UDID कार्डवरती त्यांना सूट दिली जाते. तर या सगळ्या गोष्टी हे परिवहन खातं देत आहे. आता देत काय नाही, देत काय नाही याच्या बाबतीत चर्चा करूया. तर हे दिलं पाहिजे म्हणजे कोणत्या गोष्टी दिल्या पाहिजेत किंवा देत नाही आहे आपलं सरकार, महामंडळ, ST महामंडळ. तर एक म्हणजे बाकीच्या राज्यांप्रमाणे, म्हणजे मग गुजरात असू दे किंवा कर्नाटक असू दे, आपल्या शेजारचंच फक्त घेऊया आपण, किंवा गोवा असू दे किंवा MP असू दे, हे सगळे राज्य दिव्यांगांना ST प्रवासात सूट देतात, 100% सूट देतात. गुजरातसारखं राज्य तर गुजरातची ST कुठं पण जाऊ दे, मग ती महाराष्ट्रात येऊ दे किंवा ती मध्य प्रदेशमध्ये जाऊ दे किंवा मग ती राजस्थानमध्ये जाऊ दे, कुठेही जर ती ST जात असेल तर त्या STची सुविधा किंवा त्या STचं जे काही लाभ ते गुजरातमध्ये जर मिळत असतील तर तेच लाभ ते बाहेर सुद्धा देतात. म्हणजे आता जर समजा गुजरातची ST महाराष्ट्रात येत असेल तर तो महाराष्ट्रात जर गुजरातमधून दिव्यांग प्रवास करत असेल महाराष्ट्रापर्यंत आणि ती ST गुजरातचीच असेल तर त्या ST त्याला फ्रीमध्ये प्रवास करू दिला जातो. पण आपलं तसं नाही आहे, आपल्या महाराष्ट्रात तसं नाही आहे. आपल्या महाराष्ट्रात जर आपण महाराष्ट्रातच प्रवास करत असू तर आपल्याला फक्त 25% आकारलं जातं, म्हणजे 75% सूट दिली जाते. पण तीच ST जर आपली महाराष्ट्रातलीच ST जर कर्नाटकमध्ये जात असेल किंवा गुजरातमध्ये जात असेल तर महाराष्ट्र बाउंड्री सोडल्या सोडल्या त्याला तिकीट आकारलं जातं. कुठलं तिकीट आकारलं जातं तर त्याला फुल तिकीट आकारलं जातं. म्हणजे तिथून पुढे जो कोणता स्टँड येणार आहे तर त्या स्टँडपर्यंत जे काही तिकीट नॉर्मल लोकांना बसतं तेवढंच दिव्यांगांना लोक घेतलं जातं. दिव्यांगांना सुद्धा नॉर्मल म्हणूनच तिथं आकारलं जातं. फक्त महाराष्ट्रात ज्या काही सुविधा दिल्या जातात तर त्या बाहेर राज्यातही दिल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे आपली ST जर आपली बस शिवशाही असू दे, शिवांजली असू दे किंवा शिवज्योती असू दे किंवा कोणतीही असू दे ST, बस म्हणायचे जी सरकार याच्यातून महामंडळातून ST महामंडळाच्या याच्यातून पळते ती धावते ती, तर ती जर मग गुजरातमध्ये जाऊ दे किंवा गोव्यामध्ये जाऊ दे किंवा कर्नाटकमध्ये जाऊ दे किंवा कुठल्याही राज्यात जाऊ दे, त्या STला महाराष्ट्रात जी सोय दिली जाते दिव्यांगांना तीच सोय तिकडेही दिली गेली पाहिजे. परत जे 100% बाकीचे राज्य 100% सूट देतात दिव्यांगांना, म्हणजे गुजरात असू दे किंवा दिल्ली असू दे किंवा पंजाब असू दे, सगळे राज्य जवळपास दिलं दिव्यांगांना 100% सूट देतात आणि तेही UDID कार्डवरती देतात. तर आपलं राज्य का देऊ शकत नाही? आपल्या राज्याला असं का बोजा पडतोय? कारण लाडक्या बहिणीला अर्ध तिकीट देऊ शकतं आणि मग आपल्याला का देऊ शकत नाही ते? ही गोष्ट आहे. परत सोबत येणाऱ्याला जर 65% ज्याचं दिव्यांगत्व असेल, मग ते राजस्थान असेल किंवा UP असेल किंवा मग दिल्ली असू देल किंवा पंजाब असू देल, कोणतंही राज्य असू देल, ज्याचं 65% दिव्यांगत्व आहे, ज्याच्या ID कार्डवरती 65% आहे, त्याच्यासोबत येणाऱ्याला त्याला 75% सूट दिली जाते किंवा त्याला फ्री दिलं जातं. गुजरातसारख्या राज्यामध्ये फ्री दिलं जातं. म्हणजे जर तो 65% दिव्यांग असेल आणि त्याला एकट्याला जर प्रवास करता येत नसेल किंवा एकटा तो प्रवास करण्यासाठी सक्षम नसेल, तर त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा फ्री प्रवास दिला जातो, कारण तो त्याच्यासोबत आलेला आहे, त्याच्यासाठी आलेला आहे म्हणून तो दिला जातो. तर हेही आपल्या राज्यात झालं पाहिजे. म्हणजे 65% आम्ही म्हणत नाही की 100% द्या सूट म्हणून, फक्त दिव्यांगांना, सरसकट दिव्यांगांना 40 ते 100% जो कोणताही दिव्यांग असेल, मग तो कानानं असू दे किंवा डोळ्यानं असू दे किंवा पायानं असू दे, कोणताही दिव्यांग असू दे, त्याला 100% सूट ST प्रवासात दिली पाहिजे. आणि सोबत येणाऱ्याला ज्याचं 65% दिव्यांगत्व आहे त्याला त्याच्यासोबत येणाऱ्याला 75% सूट दिली पाहिजे. हे गोष्टी आहेत आपल्या. परत ST डेपोमध्ये रॅम्प नाही आहेत का, बऱ्याचशा डेपोमध्ये रॅम्प नाही आहेत किंवा बऱ्याचशा स्टँडमध्ये रॅम्प नाही आहे. परत STमध्ये चढण्यासाठी सुद्धा रॅम्प नसतो. तर STमध्ये चढण्यासाठी आता नवीन जे 25,000 ST तुम्ही आणणार आहे म्हणताय किंवा 25,000 प्रत्येक वर्षी 5-5 हजार ST आणणार आहे म्हणून सांगताय, प्रताप सरनाईकजी सांगतायत, आणि त्यातील 250 काय 500 रिक्षा 500 ST आता येत आहेत, त्या ह्या वर्षभरात येतीलच. पण 5,000 ST प्रत्येक वर्षाचं टार्गेट 5,000 STच आहे. तर त्या ST आधुनिकीकरणाच्या असाव्यात आणि त्याला रॅम्प असला पाहिजे का जेणेकरून तो दिव्यांग आरामशीर व्हीलचेअरवाला दिव्यांग किंवा त्याला जर पाय उचलून टाकता येत नसेल तर तरी तो आरामात चढू शकेल, अशा बाबतीतल्या सोयी त्या STमध्ये करून घेतली पाहिजे. आणि त्याला आरक्षण जे दिलं जातं तर ते आरक्षण त्याला दिलं पाहिजे. परत चालक वाहकांच्याकडून होणारा अन्याय, म्हणजे दिव्यांगांच्यावरती चालक वाहकांच्याकडे कोण अन्याय होतो. परवाचीच गोष्ट आहे, परवा एका तालुक्यामध्ये एक दिव्यांग व्यक्तीला त्याला जिथं हवं तिथं उतरवलं नाही म्हणून त्या ड्रायव्हरला अक्षरशः त्याच्या घरातल्यांनी मारलं. तर हे गोष्ट चुकीची आहे, ते मारणं करणं हे चुकीचं आहे. पण ज्या दिव्यांग आता त्या रूटवरून तुमची गाडी जात आहे, म्हणजे त्याच रूटवरून गाडी जात आहे, त्याच रूटवरून तुम्ही जाणार आहात आणि तिथंच आम्हाला मध्ये उतरायचं आहे कुठेतरी, स्टँड सोडून पुढचं स्टँड 1-2 किलोमीटर पुढं आहे, मागचं स्टँड 1-2 किलोमीटर मागे राहिलं आहे, मग मधीच जर उतरायचं असेल तर उतरू द्यावं, कारण तो 1-2 किलोमीटर चालत कधी जाणार दिव्यांग, याचाही अभ्यास केला पाहिजे किंवा याचाही विचार केला पाहिजे. एक सहानुभूती तरी दाखवली पाहिजे दिव्यांगाला, जेणेकरून तो चालत जाऊ शकणार नाही म्हणून त्याला तिथं मध्ये उतरण्याची सोय केली पाहिजे. हे चालकांच्याकडेच असतं, हे चालक किंवा वाहकांच्याकडे असतं, हे यांच्या हातात असतं. कुठे ST एखाद्या मिनिटाला थांबवली म्हणून त्यांच्यावरती कोणतीही कारवाई केली असं कुठेच आढळून येत नाही, त्याच्यामुळे त्याही गोष्टी झाल्या पाहिजेत.
याही गोष्टी झाल्या पाहिजेत. या गोष्टी होत नाहीत. परत एखादा दिव्यांग व्यक्ती जर ST स्टँडमध्ये जर एखादा छोटंसं स्टॉल टाकत असेल, दुकान टाकत असेल तर त्याला अन्याय केला जातो, त्याच्याकडून मनमानी त्याचं दुकान हटवलं जातं, त्याचा स्टॉल हटवला जातो आणि त्याला तिथून व्यवसाय करू दिला जात नाही. तर तेही दिलं गेलं पाहिजे, तेही दिलं गेलं पाहिजे. या गोष्टी आहेत. परत कर्मचाऱ्यांचं झालं. परत जे नियम आहेत दिव्यांगांचे, प्रत्येक जिल्ह्यात एक वेगळा नियम लागू असतो. म्हणजे सोलापूरमध्ये एक वेगळा नियम असतो तर मुंबईमध्ये एक वेगळा नियम आहे, मुंबईमध्ये नियम वेगळा आहे तर इकडे नागपूरमध्ये नियम वेगळा आहे. तर असं नसलं पाहिजे. पूर्ण महाराष्ट्र आपलं परिवहन खातं एकच आहे ना, तर पूर्ण महाराष्ट्रात एकच नियम पाहिजे. मग तो दिव्यांग मुंबईचा असू दे किंवा तो नागपूरचा असू दे किंवा तो नाशिकचा असू दे किंवा मग तो कोल्हापूरचा असू दे, कोणताही दिव्यांग असेल ना तर त्याला ते नियम एकच पाहिजेत. प्रत्येक ठिकाणी एकच कागदपत्र जमा केलेली गेली पाहिजेत किंवा प्रत्येकाला एकच नियम पाहिजेत, प्रत्येकाचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन एकाच ठिकाणीच पाहिजेत. या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि जे दिव्यांगांना टॉयलेट्सचे प्रॉब्लेम येतात किंवा टॉयलेट्स जे बस स्टँडमध्ये टॉयलेट्स व्यवस्थित नाही आहेत किंवा टॉयलेटमध्ये जाण्यासाठी रॅम्प नाही आहे, रॅम्प नसल्यामुळे त्या दिव्यांग व्यक्तीला जाता येत नाही आणि दिवस दिवसभर तो अडचणींना सामोरं जातो आणि त्याच्यामुळे त्याला दुसरे आजार उद्भवतात. तर त्याच्यासुद्धा संदर्भात काहीतरी गोष्टी केल्या पाहिजेत आणि रॅम्प तयार केला पाहिजे किंवा कृत्रिम रॅम्प तयार करा किंवा पक्का रॅम्प करा, पण रॅम्प केला पाहिजे जेणेकरून तो नॉर्मल व्यक्तीला पण, वृद्ध लोकांना पण आणि दिव्यांगांना पण त्याचा फायदा होईल आणि त्याच्यातून त्यांना सोपं होईल त्या बाथरूमपर्यंत जाण्यासाठी किंवा त्या टॉयलेटमध्ये जाण्यासाठी. दिव्यांगांना सोयीस्कर टॉयलेट पण असल्या पाहिजेत, दिव्यांगांसाठी स्वच्छता असली पाहिजे, या गोष्टी असल्या पाहिजेत. आणि दिव्यांगांसाठी नवीन कोणत्या योजना आणल्या पाहिजेत किंवा नवीन कोणत्या गोष्टी आणल्या पाहिजेत, आता या बाबतीत आपण चर्चा करूया. तर दिव्यांगांसाठी पहिलं म्हणजे 100% पूर्ण महाराष्ट्रात, मी महाराष्ट्रात म्हणणार नाही, पूर्ण भारतातच झालं पाहिजे तसं. पूर्ण भारतामध्ये दिव्यांगांना कुठेही प्रवास, STमध्ये कुठला, आता महाराष्ट्राचा दिव्यांग असू दे किंवा कर्नाटकचा असू दे, कुठेही तो दिव्यांग प्रवास करत असेल आणि त्याच्याकडे UDID card असेल तर त्याला सूट दिली पाहिजे. मग तो महाराष्ट्राचाच दिव्यांग व्यक्ती आहे का असा विचार नसला केला पाहिजे. तो कर्नाटकचा असू दे किंवा तो गुजरातचा असू दे किंवा तो दिल्लीचा असू दे, तो जर महाराष्ट्रामध्ये असेल आणि त्याच्याकडे UDID card असेल तर त्याला प्रवास करू द्यावं, कारण तो अगोदरच खूप गोष्टीतून तो त्रासातून जात असतो, त्याच्यामुळे त्याला त्या गोष्टी दिल्या नसल्या पाहिजेत, अडचणी दिल्या नसल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे 100% सूट दिली पाहिजे दिव्यांगाला, 100% तिकिटात सूट दिली पाहिजे. भले तुम्ही UDID card check करून घ्या, UDID card तुमच्या वेबसाईटला तुम्ही तसलं एखादं ॲप्लिकेशन बनवा किंवा वेबसाईटवरती, स्वावलंबन वेबसाईटवरती जाऊन UDID card number जरी टाकला तरी तिथं समजतं की हे कार्ड ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे, कारण त्याच्यावरती फोटो असतो, आमचा फोटो असतो, दिव्यांग जो दिव्यांग आहे त्याचा फोटो असतो, त्याचं नाव असतो. तुम्ही भले आधार कार्ड मागा ना, आधार कार्ड मागा, आधार कार्ड आणि UDID card similar येते का बघा, त्याचं नावं सिमिलर येतात का बघा, सेम येतात का बघा, आणि मग द्या. पण द्या, पण असा अन्याय करू नका. जो अन्याय केला जातोय तो आजपर्यंत केला जात होता, पण प्रताप सरनाईक जे आलायसा तुम्ही, तर तुम्ही आलाय तर चांगले निर्णय घ्याल ही आशा आहे. परत दिव्यांगांना जे आरक्षित जागा असतात, म्हणजे सीटांवरती बसले, जर एखादी व्यक्ती बसली असली, तसा GRE निघालाय, जर तिथे एखादी व्यक्ती बसली असली तर ते वाहकाचं किंवा चालकाचं काम आहे की त्याला उठवणं आणि तिथं दिव्यांगाला बसवणं, पण असं केलं जात नाही, तर ते केलं जावं. आणि दिव्यांगांना जी आरक्षित जागा आहे तर त्या आरक्षित जागेवरती दिव्यांगाला बसू द्यावं. म्हणजे जे आत आल्या आल्या ते जे 1 2 3 4 5 6 नंबरचे जे काही सीट्स असतात, कोणतेही नंबर असू देत, ते नंबरचे सीट असतात, तर त्या सीटवरती जर कुठला दुसरा व्यक्ती बसला असेल, नॉर्मल व्यक्ती असू दे किंवा महिला असू दे किंवा पुरुष असू दे, मग ते त्याला तिथं उठवून तिथं दिव्यांग व्यक्तीला बसू द्यावं. कारण दिव्यांग व्यक्ती 15-20 किलोमीटर 50 किलोमीटर उभारून प्रवास करू शकत नाही, कारण तो एखादा पायाने एखाद्या हाताने दिव्यांग असू शकतो, एखादा अंध असू शकतो, एखादा मूकबधीर असू शकतो किंवा एखादा त्याला दुसरा जरी हातपाय नसतील तरी त्याला दुसरा आजाराने असू शकतो. त्याच्यामुळे त्याला त्याच्या बाबतीत तरी सहानुभूती दाखवावी, त्याला बसण्यासाठी संधी द्यावी, चान्स बसण्यासाठी जागा द्यावी, ही गोष्ट आहे. परत दिव्यांगांना ज्या काही स्टॉल मांडण्यासाठी त्यांना लॉटरी काढली जाते, लॉटरी पद्धत आहे, किंवा मग ते वर्षानुवर्षे तिथं जागा पडून राहतात पण तिथं दिव्यांगाला दिली जात नाही. पण तिथं जे काही नेत्यांचे कार्यकर्ते असतात, नेत्यांच्या कार्यकर्त्यांना तिथं जागा दिली जाते, मोठमोठ्या जागा त्या आरक्षित अतिक्रमण करून बसतात, तर ते अतिक्रमण हटवून दिव्यांगांना तिथं दिलं पाहिजे. दिव्यांग जेणेकरून तिथे एखादा छोटा मोठी बेकरी टाकू शकेल, छोटं मोठं शीतपेयाचं दुकान असेल किंवा रसगाणा असेल किंवा चपलाचं दुकान असेल, कोणतंही तिथं व्यवसाय सुरू करून कपडे छोटे छोटे कपडे, लहान मुलांचे कपडे असेल किंवा कोल्ड्रिंक्सचं दुकान असेल किंवा नाश्ता सेंटर असेल, काही सुरू करून तो त्याचं घर चालवू शकतो किंवा त्याच्या घरातील त्याचं जे काही बिझनेसचं किंवा त्याचं स्वावलंबन बनण्याचं किंवा त्याला एक व्यावसायिक होण्याचं उद्दिष्ट तो पूर्ण करून घेऊ शकतो. त्याच्यामुळे तो एक दोन माणसांना तिथं कामही लावू शकतो, म्हणजे कामावरही ठेवू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक स्टँडमध्ये किमान एक 3 दिव्यांगांना तरी 3 दुकानं तरी दिव्यांगांची असली पाहिजेत. 3 मी म्हणतोय, तसं म्हटलं तर 5 असायला पाहिजेत, पण काही स्टँड मोठे आहेत, काही स्टँड छोटे आहेत. मग मोठे असतील तर मोठे दिले पाहिजेत, छोटे असतील तर कमी संख्येने दिले पाहिजेत, पण दिले पाहिजेत. कारण कित्येक स्टँडवरती असं बघितलं की नॉर्मल लोकांचीच तिथं आरक्षण आहेत किंवा अतिक्रमण झालेले आहेत, पण दिव्यांग तिथे एकही नसतो किंवा दिव्यांग व्यक्तीला एकाही तिथं जागा दिली जात नाही. अशा भरपूर साऱ्या स्टँडमध्ये तक्रारी आलेल्या आहेत, तर त्याही तक्रारींवरती इलाज झाला पाहिजे. आणि जे चालक वाहक आहेत तर ते चालक वाहक हे STचा तुमच्या आमच्या ST डेपोचा तुमच्याकडे पास आहे का विचारतात किंवा आयडेंटिटी आहे का विचारतात, तर ती आयडेंटिटी किंवा पासची अट रद्द केली पाहिजे, पूर्ण 100% रद्द केली पाहिजे. फक्त UDID कार्डवरती त्याला प्रवास करता दिला पाहिजे. आणि UDID कार्डवरती जर पर्सेंटेज असतील तर त्याच्या 65% वरील जर असेल तर त्याला तीही सूट दिली पाहिजे. जर फक्त पासची अट ही ठेवली नसली पाहिजे किंवा एखाद्या कोणत्या तरी एखाद्याच डॉक्युमेंटची अट ठेवली नसली पाहिजे. तुम्हाला जर डॉक्युमेंट्स डुप्लिकेट आहेत वाटतायत ना, तर तुम्ही स्वावलंबन वेबसाईटवरती जाऊन मगाशी सांगितल्याप्रमाणे बघू शकता आणि एका मिनिटाचं काम असतं ते. स्वावलंबनवरती गेलं, ते जो UDID card number आहे तो टाकला, लगेच ते डिटेल्स येतात त्याचे, तर डिटेल्स बघू शकता. परत अजून एक गोष्ट, चालक वाहक असतील, डेपो मास्टर असतील किंवा चेकर असतील, या सगळ्यांसाठी वर्षातून किमान 2 वेळा तरी प्रताप सरनाईकजींनी प्रशिक्षण दिलं पाहिजे दिव्यांगांना. सॉरी, चालक असतील, वाहक असतील, डेपो मास्टर असतील किंवा मग ते चेकर असतील किंवा तुमच्या प्रशासनातील कोणतेही कर्मचारी असतील यांना, की दिव्यांगांसोबत वागायचं कसं, दिव्यांगांसोबत बोलायचं कसं. कारण सगळ्या बऱ्यापैकी म्हणजे जेवढे चांगले चालक वाहक असतील तेवढेच चालक वाहक हे खराबही आहेत, म्हणजे खराब ते काही वैयक्तिक खराब नाही आहेत, पण ते दिव्यांगांसोबत वागताना खराब वागतात. म्हणजे दिव्यांगांना अपमानास्पद वागणूक देतात किंवा तुच्छ वागणूक देतात किंवा हे आपल्या ह्याच्यातले नाहीच आहेत असं दाखवतात. तर ह्या गोष्टी झाल्या नसल्या पाहिजेत. प्रशिक्षण झालं पाहिजे त्यांना, त्यांच्या कार्यशाळा झाल्या पाहिजे, त्यांना शिबिर दिली पाहिजे, जेणेकरून त्यांना ट्रेनिंग दिलं पाहिजे, जेणेकरून त्या दिव्यांगांच्यावरती अन्याय होणार नाही किंवा दिव्यांगांना त्रास होणार नाही. कारण दिव्यांग हे आपल्या महाराष्ट्रातीलच आहेत आणि महाराष्ट्रातीलच राहतात. महाराष्ट्रातील जे काही टॅक्स असतील, जे काही GST असेल, जे काही तुमचं बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्याही दिव्यांगही भरतात. असं नाही की दिव्यांग फुकटच राहतात इथे, फुकट कोणीही राहत नाही महाराष्ट्रामध्ये आपल्या. तर त्याही गोष्टी, सगळ्या गोष्टींचा लाभ सगळी जनता घेऊ शकते, तसं दिव्यांगही घेऊ शकतो. आणि दिव्यांग जर घेत असेल तर त्या दिव्यांगाला हक्क आहे तो त्याचा विचारण्याचं, की त्याला ज्या काही सुविधा मिळतात तर त्या विचारण्याचा हक्क त्या चालक वाहकाला आहे. त्याच्यामुळे तो विचारतो तर त्याला हाडतुडची वागणूक दिली जाते किंवा तुच्छ वागणूक दिली जाते, तर ती बदलली जावी किंवा त्यांच्यावरती कारवाई व्हावी. जर ते एखादा चालक किंवा एखादा वाहक जर त्या अपमानास्पद शिवी देत असेल किंवा काहीतरी बोलत असेल दिव्यांगाला, तर दिव्यांगाचंही म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि दिव्यांगांचंही म्हणणं ऐकून त्यांच्यावरतीही कारवाई केली पाहिजे. मी असं म्हणत नाही की खोट्या पद्धतीने जर कारवाई करत असतील तर नाही, पण जर खरीच घटना ती तशी घडली असेल, माझ्या बाबतीत घडली होती त्यावेळेला त्या डेपो मास्टरांनी त्या वाहकावर कारवाई केली होती किंवा वाहकाला ते बोलले होते की चुकीचं झालंय म्हणून, तू केलायस ते चुकीचं, या दिव्यांग व्यक्तीबरोबर केलेलं चुकीचं आहे म्हणून. ती स्टोरी खूप मोठी आहे, ती आपण नंतर कधीतरी सांगू. पण असं नसलं झालं पाहिजे की डेपो मास्टर जितके जागरूक आहेत तितकेच चालक वाहकही जागरूक असले पाहिजेत आणि दिव्यांगांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या साऱ्या गोष्टी आहेत. नवीन योजना आणल्या पाहिजेत दिव्यांगांसाठी. ज्या नवीन ST आणताय तर त्या STमध्ये सुद्धा जे सोय कमी पडते दिव्यांगांसाठी, तर ती दिव्यांगांसाठी सोय केली पाहिजे. परत नवीन ST येत आहेत तर नवीन STमध्ये एक स्पीकर असला पाहिजे, जेणेकरून तो स्पीकर सांगेल की आता येणारं स्टँड कोणता आहे आणि गेलेलं स्टँड कोणता आहे किंवा किती वेळा स्टँड येतंय ते सांगण्यासाठी. कारण एखादा अंध असतो, एखादा मूकबधीर असतो किंवा एखादा गतिमंद मतिमंद मुलगा असतो किंवा मुलगी असते, त्याला जर वाचता येत नसेल, त्याचं जर शिक्षण झालं नसेल तर तो ऐकून त्या स्पीकरचं ऐकून किंवा तिथे एक स्क्रीन असेल त्या स्क्रीनचा बघून तो त्यात हे करू शकतो, तो त्याच्या त्याच्या येणाऱ्या स्टॉपला तो उतरू शकतो. ही काळजी घेतली पाहिजे. कारण डेपोमध्येच फक्त सांगितलं जातं, म्हणजे स्टँडमध्येच फक्त सांगितलं जातं की ही ST येत आहे किंवा ही ST जाणार आहे, ही ST या प्लॅटफॉर्मवर येईल, ही ST प्लॅटफॉर्मवरून या जात आहे म्हणून सांगितलं जातं. पण बसमध्ये पण एखादा छोटा स्पीकर असेल आणि तो जर डायरेक्शन देत राहील तर खूप गोष्टी सोप्या होऊ शकतात. कारण कंडक्टर ही कंटिन्यू आपल्याला गाईड करतील असं नसतं. कंडक्टर कधी तिकीट काढण्यात बिझी असू शकतात किंवा कधी कुठल्या एखाद्या दुसऱ्या सीटला किंवा जे चाललेला आहे तो चाललेला व्यक्ती आहे तर त्याला तिथं एंटरटेन करण्यामध्ये बिझी असू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकावेळी दिव्यांगांच्याकडेही 100% ते वाहक लक्ष देतील असं नाही आहे किंवा कंडक्टर लक्ष देतील असं नाही आहे. म्हणून त्याच्यासाठी एक कृत्रिम AI स्वरूपाचं एखादं गॅजेट बसवलं किंवा एखादी स्क्रीन आणि एखादा स्पीकर बसवला तर ते दिव्यांगांसाठी सोपं होऊ शकतं, जेणेकरून तो दिव्यांग व्यक्ती स्वतः स्वतः त्याला जर त्याचा स्टॉप येतोय समजलं तर तो स्वतः स्वतः ड्रायव्हरांना सांगून तो स्वतः स्वतः उतरू शकतो किंवा चढू शकतो. चढण्यासाठी काय नसतं तिथं, पण निदान उतरू तरी शकतो तो, त्याचा येणारा स्टॉप किंवा गेलेला स्टॉप त्याला समजू शकतो आणि तो त्याच्या घरातल्यांना त्यांनी बोलवू शकतो त्या स्टॉपवरती की मी आता या स्टॉपवरती येतोय तर तुम्ही तिथे या म्हणून. या गोष्टी केल्या पाहिजेत. प्रताप सरनाईकजींना खर्च जास्त येणार नाही, कारण नवीन एसट्या तर तुम्ही मागवतायच, नवीन एसट्या 25,000 एसट्या तुम्ही सामील करून घेतायच, मग त्यामध्ये एक ही छोटीशी सोय केली तर खूप चांगलं होऊ शकतं. पण दिव्यांगांना आरक्षण सीटा जागा आहेत त्या दिल्याच पाहिजेत. या गोष्टी मी ज्या मागे बोललेलो आहे तर त्या गोष्टी झाल्या पाहिजेत. अजून काही गोष्टी वाटतायत तुम्हाला, अजून काही गोष्टी तुम्हाला दिव्यांगांना, आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना काय गोष्टी वाटतात ST याच्यामध्ये आल्या पाहिजेत, ज्या माझ्याकडून राहिल्या असतील किंवा माझ्याकडून विसरून राहिल्या असतील त्या तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि प्रताप सरनाईकजींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आणि दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत ज्या मी आत्ता मांडलेल्या आहेत आणि ज्या मांडू शकलो नाही, ज्या प्रताप सरनाईकजींच्याकडे पण आयडिया तयार असतील किंवा त्यांची जी टीम आहे तर ती टीम देत असेल त्यांच्याकडे पूर्ण करत असेल किंवा त्यांच्याकडे देत असेल आणि त्या पूर्ण करतील, आमच्या अडचणी लवकरात लवकर सोडवल्या जातील अशी आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.